नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून आज शहरातील विविध विभागांमध्ये अतिक्रमणाविरोधी मोहीम राबविण्यात आली आहे. सकाळच्या सत्रात सातपूर विभागातील नवशा गणपती, आनंदवल्ली आणि गंगापूर रोड या परिसरात, दुपारी नाशिक रोड परि विभागातील उपनगर सिग्नल परिसरात, तर सायंकाळी शालिमार चौक, अशोक स्तंभ मेन रोड ते दहीपूल परिसरात अनधिकृतरित्या टपऱ्या, फलक, बॅनर्स आणि बांधकामांवर कडक कारवाई करण्यात आली. या मोहिमेमध्ये एकूण पासष्ट टपऱ्यांवर कारवाई करण्यात आली असून अठ्ठावन्न अनधिकृत व्यावसायिकांवर अधिकृतपणे नोटीस न देता कारवाई केली गेली आहे. प्रत्येक ठिकाणी वाहतूक मार्ग मोकळा करून देण्यात आला आहे, जेणेकरून नागरिकांना व वाहनधारकांना अडथळा जाणवणार नाही. या कारवाई दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेसाठी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. कारवाईसाठी माननीय आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांची मंजुरी आणि अति आयुक्त अतिरिक्त आयुक्त श्रीमती स्मिता झगडे यांचं मार्गदर्शन लाभले. मोहिमेमध्ये उपायुक्त अतिरिक्त श्रीमती सुवर्णा दखणे, विभागीय अधिकारी राजाराम जाधव, मदन हरिश्चंद्र, श्रीमती जयश्री बैरागी व इतर अधिकारी व अतिक्रमण कर्मचारी, सहाय्यक अधीक्षक संजय चौधरी यांच्यासह सर्व लिपिक व गाडी प्रमुख उपस्थित होते. नाशिक मनपानं सर्व नागरिकांना आवाहन केलं आहे की ज्या मिळकती अनधिकृत आहेत किंवा परवाना न घेता उभारण्यात आल्या आहेत, त्यांनी या स्वखुशीने हटवाव्यात, अन्यथा महापालिका कडक कारवाई करेल, असा स्पष्ट इशारा अतिरिक्त आयुक्त श्रीमती स्मिता झगडे यांनी दिला आहे.